ओके.
आठवी स्कॉलरशिपसाठी दिलेले पैसे तेवढे देऊन टाकले. तिने बोलते.
नाव सांगून बोल, पूर्ण नाव सांग पहिले.
मी हर्षदा नागनाथ गुट्टे. अतिशय पाऊस झाल्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक माझ्याकडून छोटीशी मदत म्हणून आठवी स्कॉलरशिप होल्डर झाल्यामुळे मला जी शिष्यवृत्ती भेटली होती, त्या शिष्यवृत्तीचे मी मदत म्हणून एक माझ्याकडून सुरुवात केलेली आहे. तर बाकीच्यांनी बी आपल्याकडून जे होईल त्या परीने आपण या ठिकाणी मदत केली पाहिजे, कारण या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर त्यांच्या जे हाल झालेले आहेत त्यासाठी थोडीशी मदत म्हणून मी या ठिकाणी माझी शिष्यवृत्ती दिलेली आहे. तर आपणही आपल्या परीने मदत जेवढी करता येईल तेवढी मदत करावी, ही माझी सर्वांना आग्रहाची विनंती.
फोटो घ्या सर.